नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभेची तारीख नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात घेतली जाऊ शकते असे सुचवताच मुख्यमंत्री eknath shinde यांनी रविवारी केले. या निवडणुकीत महावि महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोण किती जागा लढविणार याबाबतचा अंतिम निर्णय या येत्या आठ दहा दिवसात जाहीर करण्यात येईल असे मुख्यमंत्री म्हणाले. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यीय राज्य विधानसभेसाठी दोन टप्प्यात निवडणूक घेतली जाऊ शकते असे शिंदे आपल्या शासकीय वर्षा निवासस्थानी पत्रकारांशी अनौपचारिक वार्ताला वार्तालाप करताना सांगितले. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश असलेले महायुतीचे सरकार हे सातत्याने महाविकास आघाडी आणि कल्याणकारी कल्याणकारी योजनांवर काम करीत आहे आणि या योजनांना राज्यातील जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे. आम्ही जागा वाटपावर चर्चा सुरू केली आहे. यासाठी गुणवत्ता आणि विजयाची खात्री हा महत्त्वाचा असणार आहे असे eknath shinde यांनी स्पष्ट केले. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांचा महायुतीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. माझे सरकार सर्वसामान्यांचे आहे. विकास आणि कल्याणकारी योजना यात आम्ही अचूक समतोल साधला आहे. कौशल्य प्रशिक्षण कर्मचाऱ्यांचा भाग म्हणून आमच्या सरकारने दीड लाख युवकांना नियुक्तीपत्रे दिली असून त्या अंतर्गत त्यांना सहा हजार सहा ते दहा हजार स्टायपंड दिले जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील दहा लाख युवकांना समाविष्ट करण्यावर आमचा भर असणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत एक पॉईंट साठ कोटी लोक महिलांना लाभ मिळत आहे. ही योजना अडीच कोटी महिलांपर्यंत पोहोचवण्याचे काम असल्याचे सी एम eknath shinde यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.